कडक ऊन आहे आणि पालखी अनवाणी घेऊन चालतायत म्हणून त्यांना धावावं लागतंय.
हा व्हिडिओ शूटिंग झाला पाहिजे पाहुण्यानो.
Ruchira सावंत ही माहेरवाशीण आपली येऊन पाया तुझ्या ओटी भरला नाही मान्य करून घे आणि एकंदर रखवाली सुखाची सांभाळ होती.
तर म्हणजे अशा प्रकारे ही पालखीची रांगोळी काढून झालेली आहे. हे बघा तुम्ही, मस्तपैकी इथे असे पावलं काढलेली आहेत, दोन्ही बाजूला पट्टे काढलेले आहेत, तुळशीजवळ काढली आहे ती दाखवतो. आणि अशी आतमध्ये सर्वत्र आटोपशीर.
नमस्कार मंडळी, आजच्या नव्या खोऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण माझ्या माहेरची म्हणजे दहिवली, आमचं जे गाव आहे सावर्ड्यात, दहिवली जे गाव आहे तिकडे माझ्या माहेरी पालखी येणार आहे. तर आपण आज तो पालखीचा सोहळा बघणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता पालखीला.
मंडळी, कडक ऊन आहे आणि पालखी अनवाणी घेऊन चालतायत म्हणून त्यांना धावावं लागतंय आणि अजिबात सावली नाही आहे.
हा ए धाव.
तर तुम्ही पाहू शकता काका पण गेलेत पालखी घ्यायला, ते धावतच येत आहेत.
हा व्हिडिओ शूटिंग झाला पाहिजे पाहुण्यानो.
या या सावकाश.
आलो आलो.
बरोबर दिसलं पाहिजे आमचं. थांबा थांबा जरा एक द्या. दिसले पाहिजे तू.
असंच असंच.
बाबा.
हा, इथं इथं आता एका बाजून. निवेदन.
हे इकडं इकडं. निशाणाचा दुसरा.
थांबा, ठेव इथे मध्येच.
थांबा थांबा थांबा.
हा पहिला दाखवायचा. बाहेर निशाणाचा.
नारळ कुठं आहे?
नाही नाही, ही बरोबर तयारी आहे, अशीच असते ती. आता हा जमाना आला शोचा.
बाबा ते नारळ हार घे.
हां
ते आधीच्या पिढीने केलेली आहे.
हा, पाणी मार. काय नाव?
राखण्याचा आनंद महेंद्र काका
काय धूप टाकायचंय?
महेंद्र.
धूप टाकायचं याच्यात.
जे तांदूळ
हे देश घरच्या लोकांना तुझ्या.
निखारे काहीतरी असतील.
सर्वांचे काकी धर.
बाय रामवर्धन तुवर्धन महानाय गुडा वागदाबाय महेंद्र गाग यांनी आपला रखवालीचा नारळ ठेवलेला आहे. हा मान्य करून घे. त्यांच्या घरादारा मुलावाचा धंद्यावर एकांत रखवाल ठेवून आपल्या सुखाची सांभाळ सर्वांना. आता तू पाया पडून घे आणि जा बाजूला हो.
तू पाया पड बाजूला.
बाई हा फोडा देस.
धर वटीवर
हां, ओटीवाली कोण आहे? ह्या नारळाला लाव, ह्या देवीला लाव.
थांब, देतो मी, थांब.
दोन्ही बोटं चालव, तुम्ही घरी वापरता तशी. त्या देवीला,
तिथं आपला पण गाव
ह्या देवीला,
तिकडे.
ह्या देवीला.
साखर नको दामोदराशी.
इथं थांबा. हां, ही परत घ्या. त्या तिथे दुसरं कुंकू लावलं तिथं, परत इथे इथं इथं अडकवा, इथं अडकवा, अडकवा. मग नंतर आम्ही बरोबर करू. मान आहे गुळा विशाखा राजेंद्र गागिने आपली घरची ओटी भरला नाही मान्य करून घे. तिच्या घरादारा मुलावाचा धंद्यावर एकांत रखवाल ठेवून बाई सुखाची सांभाळ.
ठेव. ही बघ तुझी इकडे.
आता नारळाला लावायचा,
थांबा थांबा थांबा
Ruchira विचारते माझी.
ह्या देवीला लावायचा आणि ओटी इथंच भरायची.
थांबा थांबा. कसली घाई आहे? तुमच्या नंतर ना,
बाकीचा फोटो काढू दे.
हा,
वरदान इथं.
तुमच्या नंतर.
तिला ओटी माहिती नाही कुठे ठेवली आहे.
नाही नाही, असू द्या, थांबा. तुमची आहे ना आता? हां, मग
हा, तिची आहे म्हणजे Ruchira.
हां,
मग
टेप बाय टेप.
गजरा पण ओटीत ठेवायचा, ओटीत. हां चालेल, नंतर घालू आम्ही,
हे बघ,
कारण घरांची संख्या वाढत चालली, टाइम पुरत नाही.
सावकाश कर, काय
ह्या कोणाचे आहेत?
ह्या सगळ्या माझं
हां, असं चौघींच्या पोटीतनं टाकीत जायचा, एक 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 एक. हां, इथं
रश्मी पदर आहे निरंजन.
हो हो.
हो हो.
इथं. परत तशीच पहिल्या ओटीवरच फिरवायचं, काय असेल ते संपवायचं तिथे.
मस्त पूजा चांगली करून घेतात. पूजा म्हटलं चांगली करून घेतात एकदम.
रश्मी महेंद्र गाव.
बाय रामवर्धन तू वर्धन मानाय गुड्या वागदा रश्मी महेंद्र गागिने आपली सालाबाराप्रमाणे ओटी भरला नाही मान्य करून घे. तिच्या घरादारा मुलावाचा धंद्यावर एखादा क्वालिटी ठेवून बाय सुखाची संभाळ.
आता तुझे घे मनीष.
ठीक आहे, घेतला ना.
चला सुरुवात करा. पंचफळ घ्या पुढं.
हे पंचफळ कुठे आहे?
हे काय नारळाला लावा, त्या देवीला लावा. हे ताट जाऊ दे घरी,
हे सर्व झाले हो.
ह्या देवीला फक्त
हे सगळं भरायचं ना?
सगळं सगळं. हे काय
हार होता झाला.
बाय रामवर्धन तू वर्धन मानाय गुड्या वागदबा स्नेहा पवार ही माहेरवशी, नेहा पवार ही माहेरवशनी आपण येऊन आपली तुझी साडी चोळून ओटी भरला नाही मान्य करून घे. तिच्या घरादारा मुलावासरा धंद्यावरात एकांत रखवाल ठेवली बाई सुखाची संभाळ.
हे दोन तिकडे ठेव.
हां तिकडे ठेव. हळद पिंजर या नारळ लाव. हे बघ, दोन्ही दोन्ही बोटं चालवायची.
नाही तरी त्याला म्हटलं तू
तशीच या देवीला लाव.
पुढे जा, पंचपाळा बाजूला कर.
हे
इथं ठेव. हे उचल, तिथं ठेव.
आता आता परिसर झाल्यावर
हे उचल.
इथं.
सुपारी आणि फूल घे.
काय नाव?
Ruchira Sawant.
बाय राम वर्धन तू वरदान मानाय गुडा वागदा Ruchira सावंत ही माहेर वशीन आपली येऊन पायाची तुझ्या बा ओटी भरला नाही मान्य करून घे आणि एकंदर रखवाल सुखाची सांभाळ आपली. बाय राम वरदान तू वरदान मानाय गुडा वागदा हलका विभाग या बाय तुझ्या पायाशी आपली ओटी भरली नाही मान्य करून घे आणि एकंदर रखवाल धरून सुखाची सांभाळ.
दमलाय तू, काहीतरी पाणी पिणी पी, प्यायलास का? हा पाय. तर लगेच शेजारचं घर आहे तिकडे चालली पालखी. तर Ruchira जशी माहेरवाशीण आहे तशीच रुचिराची आत्या पण माहेरवाशीण आहेत. त्या पहिल्यांदा आल्यात मी ऐकल्याप्रमाणे.
हो.
कसं वाटलं तुम्हाला ओव्हरऑल?
म्हणजे एकदमच सुंदर. फर्स्ट टाइम आले मी इकडे पालखीसाठी, पण एवढं सुंदर रांगोळी दोघींनी पण केल्या, Ruchira आणि बेबीनी. खूप सुंदर आणि ओव्हरऑल एकदम खूप छान वाटलं, म्हणजे प्रसन्न वाटलं एकदम खूप.
आणि तुमचं पण योगदान आहेच नक्कीच, आम्ही पाहतोय <laughs> तुम्ही पण आहेत, लागले जुंपले आहेत.
होय होय होय. नाही, माहेर म्हटल्यावर, हो, माहेर म्हटल्यावर होणारच थोडं तरी मदत.
हां, पुन्हा याल असं आशा आहे.
नक्कीच नक्कीच येणार पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षीपासून दरवर्षी येणार मी.
<laughs>
<chuckles> आवडलं मला, खूप छान, खूप सुंदर.
या या. तर रुचिराचे काका आणि काकी दोघे आहेत. हा, काका असतात गावी येऊन जाऊन आणि काकी मुंबईवरून आल्यात कालच. तर आल्यापासून जुंपलेल्याच आहेत कामामध्ये. कसं वाटतंय तुम्हाला पालखी आपल्याकडे येऊन गेली?
खूप खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. पालखी येण्याच्या आधीपासूनच खूप उत्साह असतो आणि आल्यावर तो उत्साह दुप्पट होतो.
हो.
<laughs> खूप मस्त वाटतं.
आणि आपलं सगळं नियोजन एकदम पार पडलं जसा व्हायला पाहिजे असं, चांगली आपल्याकडनं सेवा घडली याचा आनंद आहेच बहुतेक.
हो हो, तसंच वाटलं. आहेच आहे नक्कीच हो.
हा, रुचिराची धाकटी बहीण स्वधा, जिला आपण बेबी म्हणून म्हणतो, तर ती पण आले काल संध्याकाळी आणि आल्यापासून भरपूर कामं केली तिने. कसं वाटतंय?
मस्त.
तू खास पालखीसाठी नोटीस पिरियडवरती असून सुद्धा सुट्टी काढून आलेली आहे खास. येऊन भरपूर कामं पण केलेली आहेत. तर कसं वाटतंय, काय म्हणून तुला वाटतं की आपण इथे आलं पाहिजे दरवर्षी मुद्दामून
मज्जा येते पालखीला गावी असल्यावर म्हणून.
आणि आपण हे सांभाळलं पाहिजे, हे असं तुम्हाला का वाटतं ते पण सांग जरा.
हां. ती आपली संस्कृती परंपरा आपण आपली जपलीच पाहिजे, त्याच्यामुळे आपण इथे यावं, गावात आपलं काहीतरी असावं.
अरे तुम्ही ॲक्च्युली लकी आहेत, तुम्हाला लहानपणापासून आजोळ आहे गावामध्ये आणि तुम्हाला यायला मिळतंय. जी लोक नाही आहेत गावाला, ज्यांना गावाशी संबंध नाही आहे, ते लोक या सगळ्या गोष्टींपासून मुक्त आहेत. पण ज्यांच्याकडे आहे गाव पण ते येत नाही, त्यांना तू काय संदेश देशील?
त्यांनी पण यावं गावी. सगळ्या संस्कृती परंपरा गावच्या त्यांनी पण जपाव्या आणि प्रत्येकाचं गावी घर असावंच आणि एक शेत पण असावं, शेती करावी.
बरोबर.
मुंबईत तर काहीच नाही ठेवलंय.
<laughs> आपल्यासोबत रुचिराची आई आहेत. आताच आपल्या घरी पालखी येऊन गेली, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं, आनंद वाटतो.
आणि तुम्ही पण काल एवढा प्रवास करून आलात उन्हातानाचा, का म्हणून यावं असं वाटतं आपल्याला गावाला?
हां. कुळ कुळ आहे आणि कुलदेवता आहे म्हणून आणि गावाला यायला आनंद म्हणजे आवडतं, असं छान वाटतं, प्रसन्न वाटतं.
आणि आपण मुंबईला राहतो पण गावाला असे काही क्षण असतात जे आपल्याला ओढून आणतात गावाला.
हं,
तर तुम्हाला काय वाटतं की जे चाकरमानी आहेत त्यांनी का गाव सोडू नये, का यायला पाहिजे?
हं. मुंबईचं वातावरण आणि ह्याच्यामध्ये फरक आहे. इकडे आल्यावर थोडं बरं वाटतं, छान वाटतं. म्हणजे देवाच्या ओढीने इकडे यायला आवडतं असं.
देवाची ओढ, आपली माणसं, यामुळे तुम्हाला बरोबर हे सगळं आपणच जपलं पाहिजे असं, बरोबर ना?
हां, आपली माणसं. हो, होय.
तर आपल्यासोबत आता रुचिराची आजी आहे. हा, तर कसं वाटलं तुम्हाला आपल्या घरात पालखी येऊन गेली?
छान वाटलं. सगळे आले नातेवाईक, माझे जावई बिवई, त्याचा आनंद झाला.
हो, माहेरवाशिणी आल्या परत.
तेच ना, सगळे जावई, माहेरवाशिणी, सुना, आनंद झाला मला खूप.
<laughs> मग अशा सणांमध्ये आपली माणसं सगळी एकत्र येतात.
एकत्र असतात हो, आणि यायला पाहिजे.
बरोबर. जरी कामाधंद्यासाठी आपण मुंबईत वगैरे राहत असलो तरी पण अशा सणासाठी आपल्याला आवर्जून यायला पाहिजे.
हो. हा.
काय म्हणता?
आवर्जून आवर्जून यायला पाहिजे. मग आईला पण खूप खूप आनंद होतो.
<laughs> बरोबर.
हो ना. मग
बाकी जी माणसं मुंबईत राहतात, ज्यांनी आपल्या गावाला यायचं टाळलेलं आहे, जे सोडलंय, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो. हा. त्यांना सांगेन तुम्ही आर्जवून गावाला या, अशा देव घ्यायला गणपतीला, म्हणजे तुमच्या आवडीनुसार पण या, असं सांगेन. बरोबर ना?
बरोबर. तर आपल्याकडे आता दस्तूर खुद्द Ruchira स्वतः आहेत. Ruchira, तुमच्या माहेरी आपण आलो आहोत. पालखी सोहळा झाला, पालखी येऊन गेली, पूजा केली, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं. मी पण पहिल्यांदाच आली पालखीला. बरेच वर्ष मी आलीच नव्हती मी, कारण माझे एक्झाम्स असायच्या एप्रिलमध्ये, शाळेत पण असताना, त्याच्यामुळे पालखीला येणं कधी नाही झालं. गणपतीला यायचो, मे महिन्यात यायचो, पण पालखीला नाही. तर फर्स्ट टाइम मी आली आणि मी माहेरवाशिणीची ओटी भरली, तर मला खूप आनंद झाला आहे, मस्त वाटतंय मला.
तुम्हाला काय वाटतं, आपण असे सण का टाळू नये, का आवर्जून आपण मुंबईत ना किंवा जिथेही आपण कामाधंद्यासाठी गेलेलो आहेत तिकडनं आपल्या गावी पुन्हा यायला पाहिजे?
कारण की आपलं त्याच्यामुळे आपलं मूळ जपलं जातं, आपली संस्कृती आपल्याला कळते गावात राहिल्याने, आणि त्याच्यामुळे आपण गावाला यायला पाहिजे, गाव असलं पाहिजे.
तर म्हणजे असा होता रुचिराच्या घरचा, म्हणजेच माझ्या सासूरवाडीचा पालखी सोहळा. घरामध्ये पालखी आली आणि आपल्याला कॉन्ट्रास्ट कळतं आपल्या घरात कसा सोहळा झाला, हा कसा सोहळा झाला. प्रत्येक गावची वेगवेगळी रीत असते, बघायला मिळालं. खूप सुंदर पालखी त्यांची, नवीन पालखी आहे, सजवलेली आहे, नवीन रूपं आहेत, मस्त मोठी मोठी रूपं आहेत. खूप छान बघायला मजा वाटली आणि एकदम आनंद वाटला. मला खात्री आहे सगळ्यांना तसाच आनंद झालेला आहे घरामध्ये. तर म्हणजे व्हिडिओची सांगता इथेच करतोय. आपण आता जेवायला बसूया. जे काही नैवेद्य आपण केलेला आहे तो आपण प्रसाद म्हणून भक्षण करूया आणि भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.